तुमचे सगळ्यांची तयारी इथून गेल्यानंतर चौदा तारखेला आपण रक्तदान, रक्ताचं यज्ञ आपण करतो आहे. मंत्र्याच्या समोर, घरासमोर जर एखादा पोलीसवाला म्हणून रक्तदान करता येत नाही, रक्तदान करायला मंत्र्याच्या प-, ची परवानगीची गरज नाही. चौदा तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे आणि तुमच्या विभागामध्ये चार मंत्री आहे. चारही मंत्र्याच्या घरासमोर उद्या परवा मीटिंग घेऊन आपण अतिशय व्यवस्थित आंदोलन घेऊन जातोय. पहिले उपोषण केलं, नंतर टेंब दाखवलं, आता रक्तदान करणार आहोत आणि शेवटचं आंदोलन नागपूरले मुख्यमंत्र्याच्या दारावर किमान एक लाख लोक घेऊन. उद्या असं म्हणाले पाहिजे की तुम्ही आम्हाला वेळ दिला नाही, आम्ही रक्ताची आहुती द्यायला तयार आहोत, रक्तदान करायला तयार आहोत, रक्ताचं यज्ञ करायला तयार आहोत. कारण तुम्ही जे बोललात त्याचा जर विसर पडत असेल आणि आम्हाला जर फसवल्या जात असाल तर आम्ही सोडणार नाही. सगळे पक्ष चूप बसले तरी चालेल, पण प्रहार जेव्हा पेटून उठणार तेव्हा सांगतोय, नागपूर आम्ही जेथपर्यंत घोषणा होणार नाही तोपर्यंत सोडायचं नाही.